नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, ह्या दोन टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. अशा बऱ्याच टॉप क्वालिटी मयूर यांच्या गाडीमध्ये आहे. गाडी ऑलरेडी चाळीसगावला पोचलेली आहे. ग्राहकांची खरेदी पण सुरू झालेली आहे. मित्रांनो, गाडीचं माप बघा. अशी क्वालिटी जर शेतकऱ्याच्या फार्ममध्ये असेल, गोट फार्ममध्ये असेल किंवा बंदिस्त गोट फार्म, अर्धबंदिस्त गोट फार्म किंवा मुक्त संचार गोट फार्म पद्धत असेल, पारंपरिक पद्धत म्हणतो आपण त्याला, तर त्या शेतकऱ्याला शंभर टक्के तो शेतकरी फायद्यात राहू शकतो मित्रांनो. कारण की आता जी गाडी आली त्या गाडीमध्ये जवळपास सत्तर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी गाभण शेळ्या आणि विशेष म्हणजे त्या गाडीमध्ये पहिल्या वेताच्या जास्त शेळ्या, दुसऱ्या वेताच्या थोड्याफार कमी शेळ्या, म्हणजे सर्व शेळ्या या तरण्या बांड आहे. आणि विशेष अजून एक गोष्ट सांगायची गेली मित्रांनो, त्यांनी टॉप क्वालिटीचा काठेवाडी बोकड देखील तिकडून आणलेला आहे चाळीसगावमध्ये. आता गाडी उतरलेली आहे, शेळ्या खाली झाल्या आहे, शेळ्या थोड्या चरतील, चरल्यानंतर थोडा आराम करतील, मग खरेदी विक्रीचे व्यवहार त्यांचे सुरू होतील मित्रांनो. मित्रांनो, असं माप पुन्हा पुन्हा येत नसतं. शेळी बघा किती रुबाबात चालली, म्हणजे शेळीची क्वालिटी एकदम हे बघा, ही पट्टी बघा मित्रांनो. असं माप आपल्याकडे म्हणजे याला कलेक्शन, असं कलेक्शन असणं गरजेचं आहे मित्रांनो. शेळ्या पाळायच्या तर अशा, म्हणजे जेणेकरून तो शेतकरी आर्थिकदृष्ट्या नक्कीच फायद्यात राहील मित्रांनो. तुम्ही बघा ना, शेळी निवडताना काय काय बघायचं असतं, कास बघायची असती, तिची लांबी रुंदी, मागील दोन पायामध्ये जर जास्त अंतर असेल तर ती शेळी दोन किंवा तीन पिल्ले देऊ शकते असा आपला समज असतो. पण हे कन्फर्म आहे मित्रांनो. मित्रांनो बघा तुम्ही, हे पहिल्या वेताच्या पाट आहे, म्हणजे पहिल्या वेतालाच एवढ्या भरलेल्या आहेत, अजून दुसरे तिसरे पोरं वेताच्या त्या अजून वाढायच्या आहे. क्वालिटी बघा मित्रांनो फक्त शेळ्यांची तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे, एक जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. मित्रांनो म्हणजे पूर्ण पट्टीच्या पट्टी जी आहे ती एकदम अट्रॅक्टिव्ह, म्हणजे ग्राहक आल्यानंतर खरेदीच्या वेळी ग्राहकसुद्धा कन्फ्यूज होता की ही शेळी घ्यायची की ती घ्यायची. बोकड बघा मित्रांनो, आता तुम्ही मी जो बोकडाबद्दल बोलत होतो, बोकडाची क्वालिटी बघा किती ॲग्रेसिव्ह आणि रागीट बोकड आहे, कसा धावतोय आता तिकडे शेळ्यांच्या बाजूला पळाला. म्हणजे तो बोकड चार दाती आहे मित्रांनो आणि दोन वर्ष वयाचा बोकड आहे. ज्या ग्राहकांना बोकड देखील आहे, ज्यांना वंशावळ जपायची, ह्या क्वालिटीची वंशावळ काठीवाडीची ज्यांना जपायची त्यांच्यासाठी मित्रांनो बघा शेळी बघा, म्हणजे किती देखण्या आणि रुबाबातल्या शेळ्या आहे मित्रांनो या.
मित्रांनो, फार्ममध्ये जर अशा शेळ्या ठेवल्या तर नक्कीच तुम्ही फायद्यात राहाल. आणि विशेष म्हणजे तरुण पिढीला जर शेळीपालन व्यवसाय करायचा असेल तर असं स्मार्ट कलेक्शन ठेवा तुमच्या फार्ममध्ये. नक्कीच तुम्ही शून्यातून काही ना काही वरचा आकडा गाठू शकता मित्रांनो. म्हणजे हे बघा, हे आता शिंगाला जो लाल डाग केलेला असतो ना, याचं कारण असतं यांची खरेदी कन्फर्म झाली नक्की असं असतं. तिकडली या व्हिडिओ तिकडल्याच आहे, दादांनी मला पाठवल्या होत्या. व्हिडिओ आपण पूर्ण बनवून आपल्या यूट्यूब चॅनलला टाकल्या आहे, इंस्टाग्रामला पार्ट व्हिडिओ पण टाकलेले आहे. आता हे मापे प्रत्येक फार्मवरती कुठल्या कुठल्या शेतकऱ्याकडनं जाऊन त्यांनी शेळ्या खरेदी केल्या, प्रत्येक व्हिडिओ आपण टाकलेली. टोटल सत्तर शेळ्यांची व्हिडिओ, बोकडाची व्हिडिओ, टोटल डिटेल्स आपण आपल्या चॅनलवर टाकतोय, जेणेकरून शेळ्यां शेतकऱ्यांना पण कळायला पाहिजे की पारदर्शकता कुठं घेतली, काय चालली, आजारी शेळी कशी आहे, काय आहे. बऱ्याच शंका असत्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या. शेवटी खरेदी करताना सुद्धा शे आपल्या ग्राहकांनी काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणजे आपण शेळी खरेदीपासून तर ट्रान्सपोर्टनी येईपर्यंत प्रत्येक दोन दोन चार चार पाच पाच तासाला आपल्या इंस्टाग्रामच्या मार्फत, इंस्टाग्रामच्या अकाउंटमार्फत किंवा यूट्यूबच्या चॅनलमार्फत आपण शेतकऱ्यांपर्यंत त्याची अपडेट देत असतो. म्हणजे त्यांनाही कळतं की खरेदी आणि प्रवास या सर्व गोष्टी कशा होतात इथे. म्हणजे तुम्ही व्यापाऱ्याला पण समजून घ्या की परफेक्ट शेळी, एकदम फ्रेश शेळी तुमच्यापर्यंत आणून देणं हे त्यांचं कर्तव्य असतं मित्रांनो. मित्रांनो, चाळीसगावला शेळ्या आलेल्या आहे. मयूरभाऊ वेळे यांचे गाडी खाली करायचं काम चालू आहे. काही शेळ्या उतरवल्या, चारायचंही काम चालू आहे. म्हणजे चारा खाऊन पाणी पिऊन जरा निवांत बसले की शेळ्या तर फ्रेश आणि फुगलेल्या दिसतील, एकदम दणकट शेळी तुम्हाला दिसेल मित्रांनो. प्रवास करून आल्यानंतर शेळी दमती मित्रांनो, दहा बारा तासाचा प्रवास करून येत असती शेळी. आपण साधं पन्नास किलोमीटर जरी गेलो तरी थकून जातो. तर हे जनावर आहे आणि त्यातल्या त्यात गाभण आहे शेळी, ही पूर्ण उभी राहून आणलेली शेळीला बसू देत नाही मित्रांनो. म्हणजे अख्ख्या गाडीमध्ये शेळीला बसून देत नाही. कधी कधी शेळी फेल होण्याचे चान्सेस असते किंवा ती शेळी विकल्यानंतर शेतकऱ्याची तर फेल होऊ शकते, म्हणून ते गाडीमध्ये बसून देत नाही शेळीला. एवढी प्रॉपर काळजी घेऊन आणि टॉप क्वालिटीचं माप चाळीसगावला आज दाखल झालेलं आहे. जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल मित्रांनो, पाठवून बघा कधी जबरदस्त आहे. म्हणजे ही क्वालिटी जर शेतकऱ्यांना ज्यांना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा. त्यांनाही तेही तुम्हाला एकदम निवडक आणि खात्रीशीर क्वालिटी देतील. आजारी वगैरे कोणतीही शेळी ते तुम्हाला देणारच नाही. त्यामुळे काही वाटलंच तर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा आणि तिथे जा आणि.